लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होताच राज्यातील सीमांवरील चेकपोस्ट ॲक्टिव्ह. कोल्हापुरातील कोगनोळीजवळ कर्नाटकात जाणाऱ्या गाड्यांची तपासणी. तपासणीसाठी निवडणूक आयोग आणि पोलिसांचं विशेष पथक तैनात. परभणीच्या लिंबले गावात नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना गावबंदी. सर्वपक्षीय नेते बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे अशा घोषणा देत मराठा आंदोलकांकडून गावबंदीचे फलक जारी. विठुरायासाठी अनब्रेकेबल काचपेटी. विठ्ठलाचं मुखदर्शन काचपेटीतून घ्यावं लागणार. गाभाऱ्याच्या कामासाठी चरणस्पर्श दर्शन 1.5 महिन्यांसाठी बंद. आता शाळेतील विद्यार्थ्यांना मिळणार बाजरी, ज्वारी आणि नाचणीचं चॉकलेट. विद्यार्थ्यांचं पोषण सुधारण्यासाठी आदिवासी क्षेत्रातील शाळांमध्ये चॉकलेटचं वितरण करण्यात येणार. यवतमाळमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीचा संत्रा बागांना फटका. 800 संत्र्यांच्या झाडांचं नुकसान. येत्या 3 दिवसात हा संत्रा 9.5 लाखांना विक्री होणार होता. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर, मालेगाव, कारंजा तालुक्यात पाऊस आणि गारपिटीमुळे कांदा पिकासह भाजीपाल्याचं नुकसान. शासनानं लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. यवतमाळ जिल्ह्यातील 7 तालुक्यांना अवकाळी पावसाचा फटका. पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान, तर वादळी वाऱ्यामुळे काही घरांवरील छत उडाले. धाराशिवमध्ये अल्पवयीन शाळकरी मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी एकावर कारवाई. आरोपीला 3 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा. नळदुर्ग येथून एसटीनं गावी जात असताना बसमधील गर्दीचा फायदा घेऊन केला होता विनयभंग. अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार. वाशिमच्या मंगरुळपीर शहरातील घटना. आरोपी शेख सय्योद्दीनला पोलिसांकडून अटक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.